हं.
लाडू केले तर खायला मस्तपैकी थंडी वाऱ्यात असं लाडू खाल्लं की तब्येत कशी होती, पहिलवानासारखी होती.
म्हणून तुला मी लाडू केले तर र.
कोणाला केले ते?
रोज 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 तुला खायला एक एक लाडू.
शिवारीन खुशीला.
हम्म.
शिवानी.
दोघं बी.
शिवानी, खुशी, तुम्ही.
तू दोघं, तू एक.
हा.
असं तिघांना केलं.
आदन मधनं आम्ही.
देशी लाडू दुकानात पण मिळतात आहे, पण ती घ- घोटाळा काय होते, ती गोड लय लागतात आहे. त्यात साखर असते का गुळ असते काय मला समजेना.
मध्ये मध्ये लय खराब झालता तसा लाडू खाऊन मोठा होईल झाला असा तब्येतीनं जाड.
मग काय तर दुकानात भेटत, दुकानात लय लाडू आहेत, पण ही वेगळंच लागतात जरा, असं चिकाट तर येतोय.
ते लय खोटा आहे तर.
अहो अहो, ती मध्ये कशाला टाकलं
तेलकट तर येतंय.
नको का?
परतच?
तेलकट होतंय ते तेलकट.
वरी राहू द्या वरी.
तेलकट भेटतोय ना, लय गोड लागतोय. तसा घरी केलेला कसा ऐकत नाही कशाला.
मग काय?
शेंगदाणा ते गोड टाकायचं मस्त.
आणि ती एक पाच रुपयाला एक लाडू.
एक पाच रुपयाला एवढं मोठं केलं आता.
हं.
एक एक- किती शेंगदाणा होतं?
किलोभर.
किलोभर शेंगदाणा सगळं.
हं, थोडंसं उघड ठेवलं पाव किलोचं.
म्हणजे पाऊण किलो शेंगदाण्यात किती लाडू झाला आता मोजलं नाही बरं का, पण लय भरणी भरून झाला लाडू.
मला वाटलं मोजले तर या.
असं घरच्या घरी करायचं आणि खायचं दाबून.
एवढा डबा भरून झाले.
हम्म.
मग काय तर तुम्ही बी खावा घरी करून.
छान छान असा लाडू बनवून गोड गोड.